आजच्या वाण आयडियामध्ये एक पर्टिक्युलर रेंजमध्ये व्हरायटी ऑफ आयटम्स घेऊन आले आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया आणि ह्या रेंजमध्ये तुम्हाला कुठले वाण आयडिया सगळ्यात जास्त आवडली हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.
3 स्पूनचा सेट आहे हा फायबरमध्ये. सर्विंग स्पून आहेत, हे पण सर्विंग स्पून आहे, फक्त साईज आणि शेप वेगळा आहे. हे तीन तीनचा बंचमध्ये 60 रुपयाला, म्हणजे 20 रुपयाला एक, असे 60 रुपयाचे 3. हे 60 रुपयाचे आणि हे 60 रुपयाचे 6. त्यानंतर सर्विंग बाउल आहेत, 2 3 4 5 6, 60 रुपयाला 6 पीस. हे व्हाईट कलरमध्ये, हे येलो कलरमध्ये. नेक्स्ट हे सगळे एकच रेंज आहे, 60 रुपयाला 6 पीसमध्ये. आणि हे थोडे हेवी आहेत, हे 60 रुपयाला 3 पीस आहेत. क्वालिटी चांगली आहे याची आणि ॲट्रॅक्टिव्ह अशी डिझाईन आहे. नेक्स्ट आहे ह्या नाश्त्याच्या प्लेटी, ह्या पण 60 रुपयाला 6 आहे. ह्या ओव्हल शेपमध्ये, याच्यामध्ये राऊंड शेपमध्ये पण प्लेटी आहे. हे पण हे 60ला 5 आहे, काही 60ला 5 आहे, काही 60ला 6 आहे, काही 60ला 4 आहे. त्याच्यानंतर ना ही रेक्टँगल शेप प्लेट आहे. नाश्त्याला जर इडली सांबार चटणी वगैरे करतो तिथं चटणीसाठी एक वेगळा सेक्शन आहे. हे स्क्वेअर शेप प्लेट आहेत नाश्त्याच्या.
कडक असते ते, पण ते
हे स्क्वेअर शेप बाउल आहेत, हे पण 60ला 6 बाउल आहेत, म्हणजे 10ला 1 पीस. इथं चॉपिंग बोर्ड आहे, 2 प्रकारचे चॉपिंग बोर्ड आहे. हा थोडा हेवी आहे, हा थोडा लाईट वेट आहे, पण ही साईज वाईज कमी आहे, हा थोडा जास्त आहे. आपल्या रिक्वायरमेंटनुसार आपण चूज करू शकतो. हे केळीच्या पानाच्या प्लेट आहे, प्लेट बरोबर एक बाउल पण अटॅच आहे. हे 60 रुपयाला एक आहे आणि हे 60 रुपयाचे बंचमध्ये 6 येतात. हे पण केळीच्या पानाचेच आकार आहे, पण प्लेटची साईज छोटी आहे. हे केळीच्या पानाचे फक्त स्क्वेअर शेपमध्ये डिश आहेत आणि केळीच्या पानाच्या आकाराचे हे वेगळे डिश आहे नाश्त्यासाठी. नेक्स्ट ट्रे, ट्रेची पण रेंजमध्ये वेगवेगळे साईज शेप. सर्विंग डिश आहे ही, सर्विंग प्लेट 60 रुपयाला एक आहे. हे घाण आहे का?
हे सगळे ट्रेस आहेत. हे लहान मुलांचं जेवणाचं ताट आहे, फायबरमध्येच आहे. स्पून, फोक आणि दोन वाट्या आहेत त्याला. त्यानंतर ना इथं थोडे मोठ्या आकाराचे बाऊल आहे. हे 60ला तीन आहेत, म्हणजे 20 रुपयाला एक पीस आहे. त्याच्या सेम हे बाऊल कम डिश आहे, हे पण 60ला तीन आहे. आणि हे वेगवेगळ्या कलरचे बाऊल आहेत. जेवणाच्या प्लेटी आहे, तीन कप्पे आहेत. हे पण फायबरमध्येच आहे, तीन कंपार्टमेंट. हे राऊंड शेप, हे स्क्वेअर शेप. ही स्क्वेअर शेप एक नाश्त्याची प्लेट आहे आणि ही राऊंड शेपमध्ये प्लेट आहे. इथं बाऊल आहे ना, तीन असे हे बाऊल आहेत. साईज वाईज थोडे मोठे. हे पण सगळे सर्विंग बाऊल आहेत. प्रत्येकाची साईज आणि शेप आणि डिझाईन वेगळी आहे. हा एक सिंगल पीस 60ला असणार आहे, कारण ह्याचा पण आकार मोठा आहे. आणि ह्या जेवणाच्या प्लेटी आहेत वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. दाखवू का? ब्लॅक अँड गोल्डन डिझाईन आहे. 60 रुपये पर पीस याची प्राईज आहे.
ही पण डिनर प्लेट आहे दोन, साईज वाईज थोडी मोठी आहे. डिनर प्लेटमध्ये व्हरायटी एवढ्या आहेत वेगवेगळे साईज शेपमध्ये.
आजचा आमचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.